हड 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 हाड.
इथं आमच्या घरच्या कुत्र्याचा आणि माकडाचा जंगी असा मुकाबला आमच्या घराच्या टिनावर होऊ राहिला. घर नाही पडलं पाहिजे म्हणजे बस झालं बाबा.
हड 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 हड.
पहिले कुत्रे वाननेराला भेट जाय, आता वाननेरच कुत्र्याच्या मागं धावू राहिलं ना कुत्रे भोव पाहू राहिले च्या माय सर्व काही उलट होऊ राहिलं.
हे कुत्र पाहिजे होतं.
हड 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 हल हल हल
हड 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 हड.
पुन्हा एकदा पारून माकडावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो डाव फसला आणि परत मागच्या पावली पारूला वापस फिरावं लागलं.
काय चालली बाबा?
आणि हे माकड मस्त एटीत थाटात तिथं विजयाचा जय जयकार करत बसलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता सुसाट्याचा वारा वाहू लागला आणि इथं पारून तिचं स्थान ग्रहण केलेलं आहे आणि त्याच वाऱ्यामुळे या छत्रीचं नुकसान झालं, नेस्तेनाबूत होऊन पडलेली आहे. येथे कोणीतरी अख्खच्या अख्खं जंगल पेटवलेलं आहे. पेरणीचे दिवस जवळ येऊ राहिले, त्यामुळं शेतीची कामे हे लवकर उरकून घेतली पाहिजे. आणि हा माया घराजवळील एक पडका वाडा तुम्ही पाहू शकता, पूर्ण नेस्तेनाबूत झालेला आहे आणि हजारो वर्षापासून प्रतीक्षेत आहे की इथे कधीतरी कोणीतरी येईल आणि मोठाच्या मोठा बंगला बांधील आणि तो लवकरच होणार आहे.
इथं बाजूनं म्या माझी गाडी लावली आणि ह्या दोन पाण्याच्या बॉटल घेतल्या आणि वावरात जासाठी जसा निघालो तसाच ह्या टिटव्याचं ओरडणं सुरू झालं. आता लोक म्हणते टिटव्या ओरडू राहिल्या याचा अर्थ काही शुभ आहे अशुभ आहे, तशातला काही भाग नसते. आता पहा, ह्या वावरात नांगरलेलं वावर आहे आणि त्याच्या समोर तिकडं जरासं पडीत आहे. त्या पडितात कुठंतरी त्याचे अंडे दिले असन त्यानं आणि नेमका तिथून मी गेलो म्हणून त्याचं ओरडणं सुरू झालं. ते तुम्ही पाहू शकता, अजूनही टिटव्या ओरडूच राहिल्या. आता पहा, मी जसा जसा समोर जाईन न दुसऱ्या वावरात जाईन ना तसं त्याचं ओरडणं बंद होऊन जाते. हे पहा, आता जास्तीत जास्त ओरडू राहिले ते.
शेतात पोचलो आणि अशा अप्रतिम दृश्याचंच दर्शन झालं. तिकडे आमच्या आईसाहेब शेतातील काम करत असताना आणि अत्यंत थकवा आल्यामुळे एका सावलीत हे आमचे बाबासाहेब बसून आस्वाद घेत आहे.
आनंद घेत आहे सावलीचा. आणि हे आमचं शेत अर्ध्यापेक्षा जास्त काम झालेलं आहे, थोडंसंच काम राहिलेलं आहे आणि मी थेट पोहोचलो शेतात.
3 दिवस झाले वावरात फणपयाटे चालली येत असतो. आता बहुतांश वावरातल्या फणपयाटे येचूनच झाले, जरासं राहिलं आहे. तिकडं आई आणि बाबा वेचू राहिले. तिकडं लय दूर आहे, तुम्हाला दिसत नसन, लय दूर आहे. आणि हे पहा गंज लावलेला आहे. मग मी आत्ता आलो, ते सकाळीच येते बिलकुल 5 वाजता. आणि ऊन एवढी तपू राहिली ना, खतरनाक. उन्हीचा पाराही खतरनाक आहे, 44-45 डिग्रीच्या वर आला आहे पारा, तर वर आला आहे, पण सूर्य गती गती खाली यायच्या विचारात आहे. काहून काय माहीत कोण त्याला इथं बोलावलं तर त्याच्याच्यानं उष्णता वाढू राहिली. धारा 144 लागली काही काही ठिकाणी. तर लवकर वेचून दिवस आपलं ऊन पडायच्या अगोदर जर घरी गेलं तर बरं राहते, उन्हीनं काय पडल्यापेक्षा. तसाच तर मी पुरा काया पडलो आहे उन्हीनं, तसा आहे म्हणा जरासा मी, पण जरासा जो ग्लो आला होता या सावलीत राहू राहू तो पार चालला जाते.
इथं म्या झाडाखाली झाडाच्या सावलीत 2 पाण्याच्या बॉटल ठेवलेले आहे, जेणेकरून पाणी थंड राहिलं पाहिजे. आणि हे तिथं आपल्याला अंडे दिसले, कोणाचे आहे काय माहीत, चिमणीचे, पाखराचे, कोंबडीचे तर नाही आहे, पण मोठे मोठे अंडे आहे. आणि इथंच मी जेवणाचा झोराही अटकून ठेवलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे मस्तपैकी झाड आहे, थंडगार सावली असते इथं. आणि ही झाडाखाली उभी आहे माई कुत्री, जिच्या मांग वानर धावले होते. आणि आता हे नांगरल्यामुळं असे ढेकलं शेतातले निघालेले आहे, तरी पण अशा खडतड वाटेने मी जात आहे. आणि तुम्ही पाहू शकता वाट ही बिकट आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो.
च्या मायबीन हवा एवढी आहे का ती इस्तोय पेटून नाही राहिला. तिकडं मी 1-2 ठिकाणी पेटून दिला इस्तो, म्हणजे येसलेला पेटून द्या लागते. आता हे इथचं पेटवतो, जरा पेटलं इजलं, पाहतो आता कसं जमते. तर दिवसभर ऊन तपते, हवा काही लागत नाही ना, आता हवा लागू राहिली. एक काडी वाया गेली, इजलं हवेनं.
भडकलं दुसऱ्या गाडीत. तर अशा प्रकारे हा इस्तू आता भडकला आहे. अरे बापरे, काटे आहे का याच्यात बाबा?
तुम्ही जर बंडी बैल पाहिले नसेल तर ते पाहून घ्या. ते चालले, त्याले दोन बैल असते जुतलेले, त्याच्यावर एक माणूस बसते आणि ते बंडी. जशी माणसाला काम करून तहान लागते, तशीच कुत्र्यांना सुद्धा तहान लागते, जनावरांना सुद्धा तहान लागते. म्हणून मी विहिरीचं पाणी काढलं आणि कुत्र्याला असं जुगाड करून पाणी टाकलेलं आहे. एक पन्नी घेतली आणि त्या पन्नीत पाणी टाकलंय, जेणेकरून माती.
गुड मॉर्निंग, सकाळचे 7 वाजले आहे. आज रात्रभर हवा होती, त्या हवेनं पुरे कपडे गिपडे उडून चाललेले आहे. पाहू शकता आपण आता स्लॅबवर गाडीवर कपडे उडू राहिले.
मित्रांनो, रात्रभर सोसाट्याचा वारा तर वाहतच होता, परंतु सकाळ निघाल्याबरोबर तुम्ही 7 वाजताचा नजारा पाहू शकता. असा बम भयानक वारा वाहू राहिला आहे आणि पूर्ण झाडं तुम्हाला इथं दिसूच राहिले सण हालू राहिले बम गदा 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 गदा. आणि आता जाऊ आपण खाली. हे आपलं पायरीचं गेट, कुत्रे गेले नाही पाहिजे म्हणून हे लावून घ्यायचं. आणि मित्रांनो, इथंच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब करा. चार्जिंगले मोबाईल लावतो आणि तुमची रजा घेतो. पुन्हा.